नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज पण आपण अभंग बघणार आहोत आणि आजचा अभंग आहे संत ज्ञानेश्वर यांचा. पहिल्यांदा त्यांचा अभंग मी म्हणून दाखवते आणि मग तुम्हाला त्याचा अर्थ सांगते. चतुरपणे चतुराननु पै भागला, शिवपणे शिवरूपू मै पै झाला, हरिपणे हरी अंग रिघाला, या तिहींचा मेळा न दिसे गमाय, रखुमादेवीवरू तिही गुणा वेगळा, शक्ती नव्हे दादुला गेमाय. याचा अर्थ असा आहे की तोच ब्रह्मारूपाने सृष्टीच्या चतुर्निर्मिती करता थकला व तोच शिवपणाने शिवरूप झाला, तोच हरिपणाने हरिअंग झाला. हे जर एकत्व एकत्व असले तरी हे जीवरूपी सखी मला त्याचा मेळ लागत नाही. असा तो तिन्ही गुणाहून निराळा असणारा रखमाईचा नवरा हा शक्ती नसून हा माझा नवरा आहे असे माऊली सांगतात. माऊली म्हणतात की विठ्ठलाला तो माझाच नवरा आहे, तो शक्ती नाही आहे, तो माझा नवरा आहे असं माऊली सांगतात. तोच ब्रह्मा, तोच विष्णू, तोच महेश. जेव्हा हे तिन्ही रूप एकाच शक्तीची आहेत, एकाच देव एकाच देवाचे आहेत, तोच ब्रह्मारूपाने सृष्टीची चतुर्निर्मिती करतो, तोच शिवपणाने शिवरूप शिवरूप होऊन या सृष्टीला जगवतो, तोच हरिपणाचा अंग घेऊन या सृष्टीचं पालनहार पालक पालकाचं नेतृत्व करतो. हाच जीवरूपी सखी म्हणजे मित्र, याचा त्याचा मला मेळ लागत नाही, त्याचं काही मला कळत नाही असं माऊली सांगतात. रखमाईचा पती म्हणजे रखमाईचा नवरा हा वेगळा असून तो शक्ती नाही आहे, तर तो माझा नवराच आहे, म्हणजे एक प्रकारची माझी शक्ती आहे असं माऊली सांगतात. जेव्हा बघा आपल्याला दत्त गुरुदेव गुरुदेव दत्त हे आपल्याला माहिती आहेत, तर तिन्ही त्यांच्यात म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्हीही त्यांच्यात सामावलेले आहेत. तर ब्रह्मा म्हणजे सृष्टी सृष्टी ज्यांनी निर्माण केली, निर्माण निर्मित ज्यांनी सृष्टीची निर्मिती केली ते म्हणजे ब्रह्मा. विष्णू म्हणजे स्वयं हरी, म्हणजे आपण त्याला या ब्रह्मांडाचा, या सृष्टीचा आपण पालक म्हणजे पेरेंट्स आपण म्हणतो, पालक म्हणतो, पालनहार तो म्हणजे विष्णू आणि महेश, महेश म्हणजे ही जी सृष्टी चालवतो किंवा सृष् सृष्टीचं संरक्षण करतो तो महेश म्हणजे शंकर. असे तिघांची हे तिघं जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपण त्यांना दत्त महाराज आपण म्हणतो. तर हे तिघही तिन्ही शक्ती ही एकच आहे, हे एकच देवाचं रूप आहे असं माऊली सांगतात. ब्रह्मा हा आपण ब्रह्मा, महेश आणि विष्णू हे तीनही आपण बघितलेले आहेत. ज्यावेळी हे तिघं एकत्र येतात तेव्हा माऊली म्हणतात ते माझे मित्र आहेत असं माऊली सांगतात. आणि आपल्याला आपल्याला जर शक्ती अनुभवायची असेल तर देवाचं नामस्मरण हे करावंच लागतं. कारण का देवाचं नामस्मरण जेव्हा आपण करतो तेव्हा जी अद्भुत शक्ती आहे ती आपल्याला त्या म्हणजे त्या शक्तीचा अनुभव आपल्याला मिळतो. देव सगळीकडे आहे असं प्रत्येक संत म्हणतात, पण त्या देवाला अनुभवायला आपल्याला त्याची भक्ती करावी लागते. फक्त डोक्यावर नाम टिळा किंवा तुळशी माळा गळ्यात घालून देव दिसत नाही, तो शो ऑफ झाला. आपल्याला आपलं मन जर निर्मळ असेल, पवित्र असेल, मनात काही क्लेश नसतील किंवा दुष्ट भावना नसतील तर आपल्याला हा देव दिसतो. आपल्याला जर या देवाकडं काही मागायचं असेल तर निर्मळ मनानं आपण माग मागितलं तर देव आपली इच्छा पूर्ण करतो असं संत प्रत्येक संत सांगून गेलेत आणि हे ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलंय. तर आजचा व्हिडिओ, आजचा अभंग तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा. जर अभंग आवडला असेल तर लाईक करा आणि जर अभंग तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तरीसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. अभंग आवडला असतील तर कमेंट करून सांगा. जर आणि आवडले जर अभंग आवडत असतील तर त्याला लाईक करायला विसरू नका. तर आपण पुढच्या भागात असेच अजून एक अभंग घेऊन आणि त्याचा अर्थ घेऊन भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.